Rashtrawadi Congress Sharadchandra Pawar गटाचे आमदार रोहित पवार आपल्यासोबत आहेत. सर, आज मराठा आरक्षणासाठी एक विधेयक मांडलं जाणार आहे. याच्यापूर्वी सुद्धा असे प्रयत्न झालेले होते सर राज्य सरकारकडून. काय वाटतं, यंदा तरी हे जे विधेयक आहे ते यशस्वीरित्या मांडलं जाईल का आणि त्याचा पुढे मराठा समाजाला कितपत फायदा होईल?
नाही, आमची अपेक्षा आहे की आज हे यशस्वीरित्या मांडलं जाईल, कारण का काँग्रेस आणि राष्ट्रवादीला आरक्षण दिलं होतं, ते कोर्टात टिकलं नाही हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्यानंतर बीजेपीला आरक्षण मराठा समाजाला दिलं होतं, ते कोर्टात टिकलं नाही. त्यावेळेस गायकवाड आयोग हा स्थापन झाला होता आणि जेव्हा सुप्रीम कोर्टात हा विषय गेला तेव्हा सुप्रीम कोर्टाने गायकवाड आयोगामध्ये खूप त्रुटी काढल्या होत्या. त्या त्रुटीचा अभ्यास केला गेला आहे का हे आपल्याला आज तिथं बघावं लागेल. आमच्या सगळ्यांची विनंती एवढीच आहे की कोर्टात टिकणारं आरक्षण मिळावं. ते जर नाही मिळालं तर मुलांना स्कॉलरशिपच्या अडचणी येतात. उद्या जाऊन मुलांना जर सरकारी भरतीमध्ये ते गेले, आरक्षण टिकलं नाही तर त्यांना तिथं अडचणी होतात. आणि दोनदा खडा लागलेला आहे, तिसऱ्यांदा लागू नये. त्यामुळे लोकसुद्धा याच्यात डोळ्यात तेल लावून हे जे काही बिल आहे ते तिथं बघणार आहे, कारण त्यांना सुद्धा माहिती आहे हे टिकणं फार महत्वाचं आहे. आणि खऱ्या अर्थाने टिकवायचं असेल तर केंद्र सरकारला सुद्धा कुठेतरी विश्वासात घ्यायला पाहिजे होतं, जे या सरकारने इथं घेतलेलं नाही. पण आपण अपेक्षा करूया की हे कुठे ना कुठेतरी टिकेल, चांगलं असं आरक्षण असेल. आमच्या आरक्षणाला पाठिंबाच आहे. फक्त एवढंच आहे की आता आज स्पेशल सेशनमध्ये हे दिलं, परत मग लोकसभेचा आता आचारसंहिता लागेल, त्यामुळे पंचेचाळीस दिवस कसे तरी आपण पुढे घालवायचे, नंतर तर नंतर बघू. हा जर विचार सरकारच्या मनामध्ये असेल आणि त्यातून फक्त लोकसभेचं इलेक्शन काढायचं असेल तर हे फार घातक ठरू शकतं. त्यामुळे त्या बाबतीत त्यांनी विचार करावा, नाहीतर विधानसभेला त्यांना अडचण जाईल. माझं मत एवढंच आहे की आरक्षण हे मिळालंच मिळालं, तुम्ही दिलं तर तुमचं अभिनंदन करतो, फक्त लोकांच्या भावनांबरोबर तुम्ही खेळू नका.
खरं तर मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी आजचं एक विशेष अधिवेशन बोलवण्यात आलेलं आहे. दुसऱ्या बाजूला मनोज जरांगे पाटील असं म्हणतायत की आज जेव्हा अनेक आमदार याला समर्थन देतील तेव्हा कोण नेमका आमदार देणार नाही याकडे आमचं लक्ष असणार आहे, महाराष्ट्राचं लक्ष असणार आहे, मराठा समाजाचं लक्ष असणार आहे. त्याच्यामुळे कुठेतरी एक इशारा या सगळ्या त्यांच्या वक्तव्यातून पाहायला मिळत आहे.
नाही, सपोर्ट करण्यासाठीच आम्ही खरं तर इथं आलो आलो आहोत आणि आम्ही आमचं नाव सुद्धा देणार आहे, आम्ही बोलण्याची विनंती तिथं करणार आहोत आणि ते विनंतीला मान देऊन अध्यक्ष महोदय आम्हाला बोलण्याची संधी देतील अशी अपेक्षा करतो.
दुसरा एक विषय असा होता की सध्या महायुतीमध्ये जागा वाटपाचा एक चर्चा चालू आहे आणि जशा पद्धतीने राष्ट्रवादीला जागा मिळत आहे त्याच्यावरती आता नाराजी सुद्धा व्यक्त केली जात आहे. अजून खरं तर निवडणुकींना वेळ आहे, मात्र आतापासूनच नाराजी नाट्य सुरू झालेलं आहे.
नाही, नाराजगी व्यक्त करून त्यांना काय होणार आहे? काहीच होणार नाही ना. त्यांना बीजेपीचंच ऐकावं लागणार आहे. आता हे लोक गेलेत कशाला, त्यांच्यावर कारवाई होऊ नये म्हणून गेलेत ना. आता चार म्हणलं तर होला हो म्हणावं लागेल, बाकी काय होणार नाही. आता एकनाथ शिंदे साहेबांकडे तसे जास्त खासदार असताना दहावर कदाचित त्यांना हो म्हणावं लागेल, आता दादांना चारवर हो म्हणावं लागेल. तसं लोकसभा निघेल, लोकसभा निघाल्यानंतर ह्या दोघी गटाची पक्षाची बीजेपीला तसा काही फायदा राहणार नाही. त्यामुळे नंतर तर मग ते विधानसभेला म्हणतील वीस जागेवर खुश राहा, नाहीतर मग तुम्ही भाजपवर लढा, भाजपच्या चिन्हावर लढा, नाही तर वेगळं वेगळं लढा.
हे येत्या काळामध्ये होतं का नाही तुम्ही बघा. आणि दादा आज जे बोलतायत त्यांना जे काही आसपास नेते आहेत ते कानामध्ये सकाळ संध्याकाळ जे विष पेरत आहेत आणि त्यामुळे दुर्दैवाने दादांची भाषणं सुद्धा आपण जर बघितलं तर भाजपसारखी व्हायला लागलेत, खालच्या पातळीवर तिथे गेलेली आहेत. तर मला असं वाटतं की हे जे सर्व नेते आहेत ते दादांबरोबर राहतील का नाही हाही प्रश्न, ते जातील बीजेपी बरोबर.
पण मग आता जागा जागा वाटपाच्या वरून जो काही वाद सुरू झालाय, येत्या काळामध्ये हा वाद आणखी वाढेल असं वाटतं?
पर्यायच राहणार नाही अजितदादा आणि एकनाथ शिंदे साहेबांकडे. ते तिकडे का गेले ते आपल्या सगळ्यांना माहिती आहे, कारवाई होऊ नये म्हणून. आणि इतरही ज्यांच्या काही डील तिथं झाल्या असतील, जर विचार सोडून हे लोक तिकडे गेले असतील तर मग त्यांना बीजेपी म्हणेल तसं नाचावं लागणारच आहे.
एक प्रश्न असा होता की शरदचंद्र पवार हे जे नाव पक्षाला मिळालेलं आहे त्याच्यावरतून आता अजित पवार गट पुन्हा एकदा त्याच्यावरती आक्षेप घेत आहे की नावामध्ये साधर्म्य आहे आणि त्याच्यामुळे नाव बदलण्यात यावं. मात्र कोर्टाने दिलासा दिलेला आहे आणि चिन्हाबाबत देखील लवकरच निर्णय येईल असं वाटतं. काय वाटतं ह्या सगळ्या घडामोडींकडे?
नाही, काल जे त्यांचे वकील होते अजितदादांचे ते युक्तिवाद करत होते, नाव देऊ नका आणि त्याच्याबरोबर चिन्ह देऊ नका. म्हणजे असं म्हणायला लागले की लोक या जगामध्ये वावरत आहेत, त्यांना श्वास घ्यायला पण परवानगी बीजेपीची घ्या, असं काहीतरी ते बोलण्याचा प्रयत्न करत होते. पण सुप्रीम कोर्टाने काय त्यांचं ऐकलं नाही, सांगितलं की बाबांनो यांना जे नाव दिलंय ते ठेवा आणि त्यांना पुढच्या सात दिवसामध्ये इलेक्शन कमिशनला आम्हाला चिन्ह सुद्धा द्यायला लावलंय. त्यामुळे यांनी किती प्रयत्न केले तरी सुप्रीम कोर्ट तरी लोकांच्या बाजूला हे दिसतं आणि पुढच्या सात दिवसात चिन्ह सुद्धा आपल्याला मिळेल आणि त्या चिन्हावर आणि त्या नावावर आम्ही लोकसभा आणि विधानसभा लढू.
खरं तर आपल्या गटाला कोणतं चिन्ह मिळणार याच्याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. मात्र दुसरं लक्ष लागलेलं आहे ते म्हणजे बारामतीकडे. बारामतीमध्ये सुप्रिया सुळे वर्सेस सुनेत्रा पवार असा एक लढाईचा सामना होणार आहे अशा पद्धतीची चर्चा सुरू झाली आहे. आपलं समर्थन कुणाकडे असणार आहे आणि बारामतीकरांचं नेमकं काय याच्यावरती म्हणणं?
नाही, समर्थन त्याला प्रश्नच नाही ना, समर्थन सुप्रियाताईंकडेच आमचं राहणार आहे. राहिला प्रश्न सुप्रियाताईंच्या विरोधात कोण, अजून नाव त्यांनी डिक्लेअर केलेलं नाही. नाव एकदा डिक्लेअर केल्यानंतर आम्ही त्याच्यावर वक्तव्य करू.
पण तशा पद्धतीची बारामतीमध्ये एक चित्र पाहायला मिळते की सुनेत्रा पवार यांचा रथ फिरतो आहे, प्रचार होत आहे, याच्यावरून काय वाटतं?
आता ते जे काही नियोजन आहे ते अजितदादांनी केलंय का त्यांच्या मुलांनी केलंय का पार्टीने केलंय हे नंतर आपल्याला कळेल, हे बघावं लागेल. त्यांच्यामध्ये कोऑर्डिनेशन आहे का नाही ह्याच्यावरून सुरुवात आपली करा करावी लागेल.
आपण पाहत आहोत की अनेक विषयांवरती खरं तर रोहित पवार यांनी आपल्याला स्पष्टपणे त्यांची भूमिका मांडलेली आहे. खरं तर बारामतीमध्ये सुनेत्रा पवार यांच्या संदर्भातली अधिकृत घोषणा झालेली नाहीये. ती घोषणा झाल्यानंतर आपली भूमिका जी आहे ती अधिक स्पष्टपणे मांडू असा सुद्धा एक विश्वास जो आहे तो सुद्धा रोहित पवार यांनी या ठिकाणी व्यक्त केल्याचं पाहायला मिळत आहे. कॅमेरामन राकेश सह मी रुपाली बडवे, saam tv Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.